हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. आपण 9वा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 9. तर हा 4 ओळींचा श्लोक आहे, त्यामुळे जसं 2 ओळींचा श्लोक आपण एका चालीत गातो, तसं 4 ओळींचा श्लोक वेगळ्या चालीत गातो. तर गाण्याचा बोलण्याचा प्रयत्न करूया. कविं पुराणम अनुशासितारम अणो अणीयांसम अनुस्मरेत्य सर्वस्य धातारम अचिंत्य रूपम आदित्यवर्णम तमसः परस्तात्. भाषांतर: मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे, अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपांमध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. तर शब्द बघूया आपण. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला इथे मार्गदर्शन करता आहेत. तर ते म्हणता आहेत, सगळे भगवंतांचे हे वेगवेगळे गुण आहेत, कसे आहेत भगवंत ते सगळं सांगितलंय बघा. कविम म्हणजे सर्वज्ञ, मी शब्दशः अर्थ बघते आहे. पुराणम म्हणजे पुरातन, अनुशासितारम म्हणजे नियंता, अणो म्हणजे अणुपेक्षाही अणियांसम म्हणजे सूक्ष्म, अनुस्मरेत नित्य चिंतन करतो, यह म्हणजे जो. तर व्यक्तीने भगवंतांचं हे सगळे जे गुण आहेत त्यांचं चिंतन करावं, या गुणांनी संपन्न असलेल्या भगवंतांचं चिंतन करावं. तर असे जे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल पुढे म्हटलं आहे सर्वस्य धातारम. तर भगवंत सर्वांचे धातारम म्हणजे पालन करता आहेत. अचिंत्य रूपम, त्यांचं अचिंत्य असं रूप आहे. आदित्य वर्णम, आदित्य म्हणजे सूर्य, सूर्याप्रमाणे ते दैदिप्यमान आहेत, प्रकाशमान आहेत. तमसः म्हणजे अंधकारातून आणि परस्तात म्हणजे दिव्य किंवा पलीकडचा. तर भगवंत आहेत ते अंधकाराच्या पलीकडे आहेत. ही भौतिक प्रकृती आहे, त्याच्या पलीकडे दिव्य असे भगवंत आहेत. तर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला 8.8 जो आधीचा श्लोक होता त्यामध्ये सांगितलं होतं, भाषांतरात मी दुसरी ओळ वाचते आहे, तर भगवंत त्यात म्हटले होते की माझे परमपुरुषाचे जो ध्यान करतो तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. तर भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं होतं की माझं चिंतन कर. तर भगवंतांच्या <clears throat> कोणत्या रूपाचं चिंतन करायचं याविषयी भगवंत आता या 9व्या श्लोकात सांगताहेत. 8व्या श्लोकाच्या शेवटची ओळ बघितली तर तिथे दिलाय बघा, परमं पुरुषम दिव्यम याती पार्थ अनुचिंतयन. तर तू परमपुरुष दिव्य भगवंत आहेत त्यांचं तू अनुचिंतयन, अनुचिंतयन म्हणजे निरंतर चिंतन कर असं सांगितलं होतं. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्या रूपाबद्दल, त्यांच्या गुणांबद्दल 9व्या श्लोकात भगवंत सांगतात. गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 9व्या श्लोकावर लिहितात की भगवान श्रीकृष्णांनी 8.8 मध्ये सांगितलं होतं की अभ्यास योगयुक्तेन चेतसा न अन्यगामिना, म्हणजे व्यक्तीने आपलं मन विचलित होऊ न देता योग अभ्यास करायला हवा. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आता 9व्या श्लोकापासून 13व्या श्लोकापर्यंत योग मिश्र भक्तीचं वर्णन करत आहेत. आणि आता पुढे श्रील बलदेव विद्याभूषण या श्लोकातले वेगवेगळे शब्द आहेत त्यांचे अर्थ लिहित आहेत, ते वाचूया. कवीम, कवीम म्हणजे काय? सर्वज्ञ. सर्व म्हणजे सर्व गोष्टीचं आणि ज्ञ म्हणजे ज्ञाता. पुराणम, पुराणम म्हणजे पुरातन. अनुशासितारम, तर अनुशासितारम म्हणजे काय? नियंता. तर भगवंत जे प्रभू श्रीरामांच्या रूपात आले होते आणि विविध अवतार त्यांचे झाले होते, तर त्या अवतारांमध्ये भगवंतांनी काही हित उपदेश केले होते. तर असे जे भगवंत आहेत ते नियंता आहेत, अनुशासितारम. मग पुढचा शब्द आहे अणोर अणियान सम. तर असे हे भगवंत आहेत ते जीवात्म्यांपेक्षाही सूक्ष्म आहेत, अणुपेक्षा सुद्धा सूक्ष्म आहेत.
तर जीवात्म्याचा आकार कसा आहे? अतिशय सूक्ष्म आहे. आणि भगवंत या प्रत्येक जीवाच्या मध्ये सुद्धा काय करतात? प्रवेश करण्याच्या शक्तीने युक्त आहेत. तर भगवंत असे अतिशय सूक्ष्म सुद्धा आहेत. तर याबद्दल तैत्तिरीय आरण्यक हा ग्रंथ आहे, त्या 3.11 या श्लोकात म्हटलं आहे, अंतः प्रविष्टः शास्ता जनानाम, म्हणजे असे भगवंत आहेत ते जीवांच्या अंतःकरणात प्रवेश करून त्यांना शिकवण देतात. तर आपल्याला जे काही ज्ञान प्राप्त होतं ते सगळं भगवंतांकडून प्राप्त होत असतं. पुढचा शब्द आहे सर्वस्य धातारम. तर असे भगवंत जरी अगदी सूक्ष्म आहेत, अणु अणीयान सम, अणुपेक्षाही सूक्ष्म आहेत, तरी भगवंत सर्वस्य धातारम सर्वव्यापी आहेत. संपूर्ण विश्वाला भगवंतांनी धारण केलेलं आहे. तर कोणी म्हणेल हे कसं शक्य आहे? तर लगेचच भगवंत पुढे म्हणता आहेत या श्लोकात अचिंत्य रूपम. तर भगवंतांचं रूप आहे ते आपल्या सगळ्या जनसामान्यांच्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. जसं आपल्याला साधारण वाटत काय असतं की कोणत्याही गोष्टीला आकार असतो, म्हणजे ती गोष्ट कशी आहे, सीमित आहे. जसं माझ्याजवळ हे एक टेबल आहे, तर ह्या टेबलाला एक विशिष्ट सीमित आकार आहे. असं नाही आहे की हे टेबल असं वाढत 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 भिंत फोडून बाहेर जाईल, असं नाही आहे. तर एखाद्या वस्तूला रूप असतं म्हणजे सीमित आकार असतो असं आपण म्हणतो. पण भगवंतांना सुद्धा रूप आहे, पण भगवंत कसे आहेत? असीमित आहेत. तर असे भगवंतांचं अचिंत्य रूप आहे आपल्या कल्पनेच्या पलीकडचं. श्लोकाचे चौथी ओळ आहे, त्यातले शब्द आहेत आदित्य वर्णम. तर आदित्य म्हणजे सूर्य. तर जसा सूर्य सकाळी उगवतो तेव्हा आपण सूर्याला सुद्धा पाहू शकतो आणि त्या सूर्याच्या प्रकाशात आपण स्वतःला आणि इतरांना, इतर गोष्टींनाही पाहू शकतो. तसंच मनुष्य जेव्हा भगवंतांची भक्ती करतो, त्याला भगवंतांचा साक्षात्कार होतो, तेव्हा तो भक्त स्वतःला सुद्धा नीटपणे जाणू शकतो आणि इतर सगळ्या गोष्टी आहेत तोही तो नीटपणे जाणू शकतो, त्याला त्या सगळ्या गोष्टी नीटपणे समजतात. तर आदित्य वर्णम म्हणजे भगवंत आहेत ते सूर्याच्या समान आहेत.
तर जसा सूर्य आहे तो स्वतः पण प्रकाशमान आहे आणि इतरांनाही प्रकाशित करणारा आहे, तसेच भगवंत आहेत. आणि शेवटचे शब्द आहेत तमसः परस्तात. तर असे हे जे भगवंत आहेत ते त्यांना माया कधीच स्पर्श करू शकत नाहीत. म्हणून म्हटलं जातं भगवंत मायातीत आहेत, म्हणजे माया अधिक अतीत, मायेच्या पलीकडचे आहेत. तर माया आहे ही भगवंतांची शक्ती आहे. भगवंतांनी या मायेला बनवलेलं आहे, पण भगवंत या मायेच्या प्रभावात कधीच येत नाहीत. तर मायेला बनवणारे हे जे भगवंत आहेत ते मायेच्या पलीकडे असतात. म्हणून आपण जर तमसः परस्तात हा शब्द बघतोय तर त्याच्याबद्दल भाषांतरात दिलाय की भगवंत भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत, मायेच्या पलीकडे आहेत. माया म्हणजेच भौतिक प्रकृती आहे. तर एक वाक्य आहे, कृष्ण सूर्यसम माया हय अंधकार, जहा कृष्ण तहार नाही मायार अधिकार. कृष्ण सूर्य सम म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांना सूर्याची उपमा दिली आहे, ते सूर्याप्रमाणे आहेत. आणि माया कशी आहे? अंधकार आहे. तर जिथे सूर्य आहे तिथे अंधकार असू शकत नाही, तसंच जिथे भगवान श्रीकृष्ण आहेत तिथे मायेचा अधिकार राहत नाही. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की 8.8 या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे, परमं पुरुषम दिव्यम याती पार्थ अनुचिंतयन. तर असा हा जो व्यक्ती आहे जो मन विचलित होऊ न देता निरंतर माझ्या स्मरणामध्ये युक्त असतो, माझे परमपुरुषाचे जो ध्यान करतो तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. तर असे जे भगवंत आहेत ते म्हणतात की माझ्या रूपाचं चिंतन करतो. तर कोणत्या रूपाचं चिंतन करतो? तर हे भगवंतांचे जे विशेष गुण रूप इथे या 9व्या श्लोकात भगवंत अर्जुनाला सांगत आहेत.
तर या 9व्या श्लोकावर गीताभूषण टीका लिहिली आहे, ती वाचून आपली पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.